मराठा आरक्षणाबाबतचा अजूनही कोणताही निर्णय झालेला नाही. तर आरक्षणाची मागणी मान्य व्हावी म्हणून मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा महाराष्ट्रव्यापी दौरे सुरू केले आहेत. येत्या एकोणतीस तारखेला मनोज जरांगे निर्णायक भूमिका घेण्याच्या तयारीत आहेत. असे असतानाच शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी मराठा आरक्षणावरून मोठी मागणी केली आहे. मराठा आरक्षणाची मागणी मनोज जरांगे पाटील यांनी लावून धरलेली असताना शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी एक मोठं विधान केलं आहे. राज्य सरकारने मराठा आरक्षणाचं विधेयक मंजूर करावं आणि पूर्ण ताकदीनिशी हे विधेयक केंद्र सरकारला पाठवावं. आम्ही महाराष्ट्रातील सर्व खासदार हे विधेयक पूर्ण ताकदीनिशी केंद्राकडून मंजूर करून घेऊ, तशी जबाबदारी आम्ही घेतो, पण त्यासाठी राज्य सरकारने ठाम भूमिका घेणं महत्वाचं आहे, असं आवाहन खासदार सुप्रिया सुळे यांनी केलं. मीडियाशी संवाद साधताना त्यांनी ही भूमिका मांडली.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.